हे बघा मित्रांनो, पाठमुखे आत्ताच पाठीमागच्या भरतीमध्ये कोल्हापूर इथं जिल्हा पोलीसमध्ये त्याचं सिलेक्शन झालेलं आहे आणि नुकताच ट्रेनिंग करून आलेलं आहे. तर त्याच्या या यशाच्या पाठीमागं त्याच्या आईवडिलांचं, त्याच्या मामाचं आणि त्याचं स्वतःचं खूप मोठं श्रेय आहे. तर तो हा यश कशा प्रकारे मिळवू शकला, त्याला या यशाला गवसणी घालण्यासाठी त्याला किती परिश्रम करावे लागले हे आपण त्याच्याकडूनच बघून घेऊया. तर पाठमुखे, मला एक सांग, भरती होईपर्यंत तुला कुठल्या कुठल्या गोष्टींचा सामना करावा लागला?
तर सर्वप्रथम मी भरतीबद्दल मला तेवढं थोडीशी माहिती नव्हती आणि सर्वप्रथम मी Dnyandeep Academy सरांचं खूप चांगल्या प्रकारे त्याच्याबद्दल जे मूलभूत गोष्टी असतात त्याबद्दल मला त्यांच्याकडून माहिती मिळाली.
हा, ओके. ओके.
त्यानंतर मी त्या ट्रेनिंग या अकॅडमीमध्ये पूर्ण प्रशिक्षणाबद्दल आणि प्रशिक्षण घेतलं आणि त्याबद्दल पूर्ण जे नॉलेज असतं ते आत्मसात केलं आणि त्यांचे प्रत्येक ज्या गोष्टी असतात त्या गोष्टीप्रमाणे अभ्यासात गोळाफेक असेल, रनिंग असेल, परत लॉंग लॉंग जम्प असेल, स्टडी असेल, त्याबद्दल त्यांनी <clears throat> पुरेपूर मटेरियलची पूर्तता केली आणि आम्ही अभ्यास करत गेलो.
ओके. गोळा फेक असेल, रनिंग असेल, 100 मीटर असेल, लॉंग जंप असेल, हाय जंप.
अशा प्रकारे मला हे यश संपन्न करण्यात आलं. यामध्ये सरांचा खूप मोठा हातभार आहे आणि मी त्यांचा मनस्वी आभारी आहे.
हे पहा, भरपूर परिश्रम केल्यानंतर यश मिळतं असं आपल्याला आताच पाठमुखे यांनी सांगितलं. तर मी सुद्धा तुम्हाला सर्वांना एकच सांगेल, मेहनत जर तुम्ही अविरत करत राहिलात तर नक्कीच येणाऱ्या भरतीत सुद्धा तुमचंही म्हणजे नक्कीच अभिनंदन करण्याची वेळ येईल आणि तुम्ही तुमच्या येणाऱ्या भरतीमध्ये सिलेक्शन झाल्याशिवाय राहणार नाही, हे मात्र नक्कीच आहे.
तर सरांशी संपर्क साधावा आणि Dnyandeep Academy प्रवेश घेऊन आपल्या आपल्या नाही आपल्या स्वप्नपूर्ती गाठण्यासाठी नक्कीच ॲडमिशन घेऊन यशस्वी व्हावं ही सर्वांना एक विनंती.
मी सर्वांना आवर्जून विनंती करतो, जर कोणी पोलीस भरतीची तयारी करत
ओके, धन्यवाद.